नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्रांगणाचा व्हिडिओ दाखवणार आहे. चैत्रांगण कसं काढायचं, त्याच्यामध्ये आपण ज्या प्रतिकात्मक देवतांची चित्र काढतो त्याच्याबद्दलची माहिती आणि त्याची अजून काही माहिती आहे जी चैत्र महिन्यात का काढतो, कधीपासून कधीपर्यंत ते काढायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते आहे. चैत्रांगणालाच तिथे मी सुरुवात करते आहे. आपल्याला हा देवीचा पाळणा काढायचा आहे. रेष सरळ छान काढून पाळणा काढायचा आहे आपल्याला देवीचा. हा डोल्हारा आहे देवीचा, याला डोल्हाराही म्हणतात, किंवा हा पाळणा आहे. याच्यावर आपण चैत्रा गौरींना बसवायचे. ज्येष्ठा गौरी आणि श्रेष्ठा गौरी अशा दोन गौरी आहेत या. बाजूला सुंदर प्रकारची डिझाईन डोल्हाऱ्याला काढतोय आपण. आणि आता एक एक प्रतिकात्मक वस्तू इथे आपण काढायची आहे. पंखा आहे, शंख, चक्र, गदा, पद्म असे प्रकारचे आपण प्रतिकात्मक गोष्टी इथे काढणार आहोत. गोपद्मही काढणार आहोत. स्वस्तिक, कमळ, पाणी पिणारा हत्ती, चंद्रसूर्य अशी विविध प्रतिकात्मक गोष्टी आपण इथे काढणार आहोत. हे सारवण घालणं हा जो प्रकार आहे हा सुद्धा एक व्यायामाचाच उत्तम प्रकार आहे. खालती वाकण्याने आपल्याला कमरेला वगैरे व्यायाम होतोय छान प्रकारचा. आणि हे चैत्रांगण जे आपण काढतोय त्यामुळे आपल्याला हे सगळं लक्षात ठेवून काढावं लागतंय प्रत्येक चित्र, त्यामुळे आपल्याला मेमरीसुद्धा आपली चांगली राहील. त्याच्यामुळे 5 पांडव आणि द्रौपदी मी इथे काढते आहे. मागच्या जुन्या माणसांनी आम्हाला जे संस्कार दिले त्याप्रमाणे आम्ही हे काढतोय. जसं त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी दाखवलं होतं चित्र काढताना, तशाच प्रकारचं चित्र काढण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे विविध प्रकारची आयुधं आहेत देवीची आणि शंखचक्र गदा पद्मासारखी आयुधं आहेत. शिवाय पाण्यासाठी आपण इथे देवीला एक झारी पण ठेवणार आहोत. ही मी इथे फणी काढली आहे देवीला. अशा प्रकारची विविध आयुधं आणि देवीला हव्या असलेल्या वस्तू अशा आपण इथे काढतोय. मी हे पाण्याचं भांडं काढलं आहे देवीसाठी, रांजण. यामागचा उद्देश हाच आहे की आपण हे सगळं लक्षात ठेवून काढावं. जेव्हा आपण छाप काढतो त्यावेळेला छापावरती संपूर्ण चैत्रांगण जवळजवळ छापलेलंच असतं. आपण खालती बसतो आणि छापावरच्या चैत्रांगणावर रांगोळी टाकतो आणि आपलं चैत्रांगण निघालेलं असतं संपूर्ण. ज्या गोष्टी आपल्याला खरोखर त्यातल्या काही काही माहीतही नाही आहेत त्या गोष्टी त्याच्यामध्ये काढलेल्या असतात छापावर. पण आपण ते काढण्यापेक्षा आपण जर हाताने चैत्रांगण काढलं तर आपल्याला जास्ती समाधान मिळेल त्याचं. बसण्याने, उकिडवं बसण्याने आपल्याला पोटाला व्यायाम मिळेल. आणि हा आता मी इथे गणपती काढला आहे बघा, सुंदरसा गोपद्मांचा गणपती मी काढला आहे हा. त्याचीही आम्ही इथे पूजा करतो गणपतीची. ह्या गणपतीला बसायला मी आता हे पाटासारखं काढलं आहे. हा असा सुंदरसा गणपती इथे काढलेला आहे गोपद्मांचा.
त्याचीही पूजा याच्यात होणार आहे चैत्रांगणात. आणि आता पुढे मी त्याचा एक छोटासा उंदीर आणि एक मोदकही काढणार आहे त्याच्याजवळ, जो गणपतीजवळ एकदम अत्यावश्यकच आहे. तोही गोपद्मांचाच आहे. गोपद्मांचा गणेश आणि गोपद्मांचाच मोदक आणि उंदीर. चैत्रांगण हे आम्ही तृतीयेपासून काढतो. पाडवा झाल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून चैत्रांगणाची सुरुवात करतो काढायला आणि अक्षय तृतीयेपर्यंत काढावं असा रिवाज आहे. अक्षय तृतीयेच्या आधीपर्यंतही कोणाला जमेल जसं जसं तसं लोकं काढतात, पण साधारणपणे अक्षय तृतीयेपर्यंत चैत्रांगण रोज काढावं असा एक रिवाज आहे. आणि खास करून चैत्रागौरीचं महत्त्व असं आहे की ही माहेरवाशीण म्हणून आपल्याकडे येते आहे चैत्रागौर, त्यामुळे सगळीकडे हळदी कुंकही असतात त्याची चैत्रागौरीची. आणि खास करून माहेरवाशिणींना बोलवून त्यांना पन्हं देणं किंवा त्यांना हळदी कुंकू देणं असे कार्यक्रम ह्यावेळेला चैत्रामध्ये चालतात. हे चैत्रांगण जे काढतोय आपण ती एक प्रकारे आपण देवाची केलेली मानसपूजा आहे. मानसपूजेचं महत्त्व खूपच सांगितलेलं आहे, त्यामुळे हे प्रत्येक प्रतिकात्मक चित्र हा एक देवाचाच आविष्कार आहे काढलेला आणि त्यामुळे आपल्याला एक आपली मानसपूजा त्याच्यापासून होते आणि आपल्याला एक मानसिक समाधान त्याच्यापासून मिळतं. चैत्र महिना तसंही माणसाला प्रफुल्लित करणाराच आहे आणि त्याच्यामध्ये अधिक हे चैत्रांगण म्हणजे काय दुग्ध शर्करा योगच असल्यासारखं आहे. अशा प्रकारे वैविध्यपूर्ण चैत्रांगण आहे हे. आपल्याला व्यायामही मिळणार आहे, आपल्याला मानसिक समाधानही त्याच्यापासून मिळणार आहे आणि आपल्याला लक्षात ठेवून काढण्यामुळे आपली मेमरीही चांगली होणार आहे.
आत्तापर्यंत तुम्ही चैत्रांगणाचा पूर्ण व्हिडिओ एव्हाना बघितलाच असेल. माझ्या चैत्रांगण दाखवण्याचा हाच उद्देश आहे की आमच्याकडे अंगण आहे म्हणून आम्ही सारवतो, तुमच्याकडे ते नाही आहे, तुमच्याकडे लादी आहे शहरामध्ये तरी तुम्ही ती पुसून वगैरे चैत्रांगण काढता. आमच्या इतकाच व्यायाम तुम्हालाही तिथे होतोच, पण तुम्ही त्यासाठी मुद्दामून छाप न वापरता तुमच्या स्वतःच्या हाताने चैत्रांगण काढा. ह्या चैत्रामध्ये तुम्हाला त्याच्यापासून अतिशय आनंद आणि प्रफुल्लितपणा पण मिळेल. आणि हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.